Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
नासके कांदेत, नासक्या कांद्याची बाजारात किंमत पण होत नाही, कोणी घेत पण नाही, उकिरड्यावर टाकून देतात, त्या लायकीचे ते आहेत. बेट्या, तू अजून फार तू नंतरचा आहेस. तीनशे दोन म्हणजे मर्डर करणे, तीनशे सात म्हणजे मारण्याचा, ठार मारण्याचा प्रयत्न करणे किंवा प्राणघातक हल्ला करणे. हा माणूस कुठलाही नेतृत्व करण्याच्या लायकीचाच नाही. मी म्हणतो काही बडबडायचं, काही आरोप करायचे, आपलं लक्ष काय सांगायचं नाही, कारण ज्यांच्याकडे कुठले मुद्देच नसतात तर कुठेतरी काहीतरी जनतेची दिशाभूल करावी. जरा बोलताना थोडंसं भान ठेवायचं. त्या माणसाचं नेतृत्व करण्याची क्षमता नाही. का ज्या वेळेपासून मी सफेद कपडे घालतोय ना, फिरतो ना या मतदारसंघामध्ये, त्या वेळेला तू चड्डीवर फिरत असशील, गावामध्ये गोट्या खेळत असशील. का आमदार साहेबांचा विकास त्यांना दिसत नाही, त्यांना निधी दिसत नाही. तुम्ही जे कोट घालता, सदरे घालता, त्याच्यावर डाग आहेत. मर्डर केस केल्याचं तुमच्यावर ते डाग आहेत.
आमदार महेंद्र थोरवेंचा एक शब्द आहे की विरोधकांच्या टीकेला मी भीक घालत नाही.
तुमचा विकासाचं ध्येय काय, तुम्ही काय करणार आहात? दहशतवाद आहे कुठं दिसतोय कोण? जनता सुखरूप फिरते. एका वाढदिवसाला त्याच्या कार्यकर्त्याच्या आल्यानंतर कळंबमध्ये त्यांना आता गटांगळ्या खात हात वाहत जाणार आहेत. म्हणून जनतेला काहीतरी उचकावण्याचं, काहीतरी दिशाभूल करण्याचं काम करायचं किंवा आम जनतेला कधी धमकावलं नाही, कोणाला मारलं नाही, कोणावर कधी अत्याचार अन्याय झालेला नाही, होऊन पण दिलेला नाही. असं जे बेछूट बोलण्याचं तर आता त्यांचे स्टार प्रचारक एक आहेत, फार उत्तम बोलतात. काय शब्दशैली आहे, काय मांडणी आहे, खरोखर कोणी बोलणारा मिळणार नाही. लोकांना सुपारी देऊन तुम्ही घातपात करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले. अशा ह्या सगळ्या टीका टिप्पण्यांना ह्या मतदार भीक घालणार नाही. विरोधकांना सल्ला एकच देईल, तर तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विरोध करता. विस्तार बा गुंडाळा तुमचा आता बोजा बिस्तारा आणि कुठेतरी आपले टाका आणि झोपा. तर त्या भंगाराला सुद्धा किंमत असते. आता हे झोपवणार आहे तुम्हाला जनता, तिथे काय तुमच्या या टीकेला टिप्पणीला भीकही घालणार नाही. हे मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना भंगाराच्या भावात विकत घेतात. हे नासकेत का आपलं मत हे विजयाच्या पेटीमध्ये टाका. दुसऱ्याची बदनामी केली का आपल्या पदरात काहीतरी चांगलं येईल का काय? यांच्या कडेला लागू नका, संभाषणही करू नका. एकमेव नावाच घेतलं जाते का फक्त महेंद्र शेठ थोरवे आणि महेंद्र शेठ थोरवे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. आपल्यासोबत आहेत विधानसभा संघटक शिवरामजी बदे. मी तुमचं स्वागत करतो या चर्चासत्रात.
नमस्कार.
आमदार साहेबांवर नेहमी आरोप होतात विरोधकांकडून, आमदार हे दहशतवादी आहेत, गुंडागिरी आहेत, मतदारसंघात त्यांच्यामुळे कुठेतरी दहशतीचं वातावरण आहे, गुंडागिरीचं वातावरण आहे. विरोधकांकडून वारंवार टीका होतात, कुठेतरी जनतेमध्ये सुद्धा संभ्रम आहे की आपला आमदार खरंच असा आहे का? एकीकडे आमदार साहेबांचं एकोणतीसशे कोटींचं विकास काम आपण बघतोय आणि एकीकडे विरोधकांकडून होणाऱ्या टीका. नक्की तुम्ही याला काय स्पष्टीकरण द्याल?
एकशे एकोणनव्वद karjat Khalapur मतदारसंघाची होऊ घातलेली ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना आता प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. काल परत विरोधकांनी आमदारावर अनेक प्रकारे टीका केल्या, परंतु आमदार साहेबांचा आम्ही प्रचार करत असताना संपूर्ण स दोन्ही तालुक्यामध्ये म्हणजे मतदारसंघामध्ये जर प्रचार करत असताना जो जनतेचा प्रतिसाद आला की जनतेने विकासाला स्वीकारलेला आहे. आमदार साहेबांनी एक विकासाचं विजन घेतलेलं आहे आणि एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणून या मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं उद्दिष्ट जे आहे त्या वाटचाल करत आहेत. आणि विरोधकांकडं आता या निवडणुकीमध्ये कुठचेही विकासाचे मुद्दे नव्हते, चांगलं कुठलं ध्येय धोरण नव्हतं, मग एकच फक्त टीका टीका करणं हाच त्यांचा फक्त प्रचाराचा मुद्दा राहिला. आणि त्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे, आत अतिरेक वाढलेले आहे, आतंकवाद वाढलेला आहे, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी ह्या टीकेच्या म्हणजे फेक नेरेटिव्ह ज्याला म्हणतो ते त्यांनी पसरवण्याचं काम केलं. कारण ज्यांच्याकडे कुठले मुद्देच नसतात तर कुठेतरी काहीतरी जनतेची दिशाभूल करावी, मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी काहीतरी त्यांना वेगळं दाखवावं असं सतत सातत्याने ते टीका करत आले. परंतु गुन्हेगारी पार्श्वभूमी कोणाची आहे? आता हे उमेदवार प्रतिस्पर्धी जे आमदारांचे आहेत, अपक्ष उमेदवार किंवा उबाठाचे उमेदवार किंवा अन्य अजून दुसरे आहेत ते, परंतु जे काही प्रक्रियेमध्ये आहेत ते ते सातत्याने तेच बोलतात का आमदार साहेबांचा विकास त्यांना दिसत नाही, त्यांना निधी दिसत नाही. म्हणजे आधी अक्षरशः त्यांची परिस्थिती काय आहे का जनतेला विकास दिसतो, जनतेला आणलेला निधी दिसतो, आमदार साहेबांचं वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, त्यांचे विचार प्रगल्भ आहेत. आज प्रत्येक समाजाच्या माणसाला बरोबर अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाचा विकास करण्याचं, या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करण्याचं ज्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते जनतेने स्वीकारलेले. या सगळ्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून आम्हाला आलेले अनुभव आहेत. कारण प्रत्यक्ष आम्ही प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये वाड्यामध्ये जाऊन प्रचार केलेला आहे. इतका प्रतिसाद का ही निवडणूक प्रत्यक्ष जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. कार्यकर्ता म्हणून आम्हाला फार सोपं गेलं, कारण आमदार साहेबांनी केलेली कामं, त्यांनी लोकांना अडीअडचणीमध्ये केलेली मदत, या माध्यमातून लोक खूप आकर्षित त्यांच्याकडे झाले. कारण सातत्याने आपण पाहिलं असेल, कारण विरोधकांचे ऑफिस सगळे ओस पडले आणि आमदारांकडं जो लोकांचा ओघ चालू झाला, अतिशय चांगली प्रामाणिक प्रतिष्ठित माणसांचा सपोर्ट त्यांना मिळत गेला. हा याचं एकमेव कारण काय, कारण नेता शेवटी कसा त्याच्या विचारांनी, त्याच्या कर्तृत्वानी जनतेला आकर्षित करत असतो. आमदारांचं जे व्यक्तिमत्व जे असं आहे का त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या वक्तृत्वाने, त्यांच्या दातृत्वाने आणि त्यांच्या विचारांनी लोकं आकर्षित झाली. आणि आज आपल्याला पाहायला मिळते काय, एकमेव नाव आज घेतलं जाते का फक्त महेंद्र शेठ थोरवे आणि महेंद्र शेठ थोरवे. या निवडणुकीमध्ये जे आरोप केलेले आहेत त्यांचं मी खंडन करतो आणि बोलतो का त्यांचे जे अपक्ष उमेदवारांचे जर पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर त्यांची पार्श्वभूमी त्यांच्या अफिडेविटमध्ये जे उमेदवारी अर्ज भरला त्यामध्ये आणि पोलीस स्टेशनचा जो काय त्यांचा डाटा आहे गुन्हेगारीचा ते जर पाहिलं तर सबळ पुराव्यानिशी मी बोलू शकतो का त्यांनी स्वतः त्यांच्या अफिडेविटला जोडलेलं आहे का ती जे काही गुन्हे आहेत ते आत्ता आणि जे काही होऊन गेले असतील त्याच्यातून निर्दोष झाले असते काय का तीनशे दोन सारखा गुन्हा आहे, तीनशे सात सारखा गुन्हा आहे. मग तीनशे दोन म्हणजे मर्डर करणे, तीनशे सात म्हणजे मारण्याचा ठार मारण्याचा प्रयत्न करणे किंवा प्राणघातक हल्ला करणे, ते चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे, तीनशे चोवीसचे गुन्हे दाखल आहेत. अशा गंभीर स्वरूपाचे ज्या उमेदवाराच्या नावावर गुन्हे पोलीस स्टेशनला दाखल होते आणि आहेत आणि ते अजून काही प्रलंबित आहेत, अशा प्रकारची ज्यांची पार्श्वभूमी त्यांनी आमदार साहेबांच्यावर या मतदारसंघामध्ये गुन्हेगारी वाढले, आतंकवाद वाढला आहे का गुंडागिरी करतायत हे म्हणणं म्हणजे हास्यास्पद आणि लाजीरवाणे. कारण यांच्याकडे मुद्द्याने स्वतःचं स्वतःकडे बघा, दुसऱ्याकडे तुम्ही एक बोट करता त्यावेळेला तीन बोटं एक अंगठा साक्षी देऊन आपल्याकडे असतो, तो अपक्ष उमेदवाराकडे आहे. त्यांनी तो विसरतायत ते का आपण आप त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. मी तुम्हाला एक प्रसंग सांगेन, माझा स्वतःचा प्रसंग सांगेन, कारण काय रा राजकारण आहे नेमस्त, राजकारण हे नेमस्त करायला पाहिजे, संभाषण हे नेमस्त करायला पाहिजे, का जे आपण बोलतो ते जनतेला पटलं पाहिजे, नाहीतर नुसती वायफळ बडबड करून काय फायदा नाही. कारण नुसतेच बडबड करायची, स्टेजवर उभं राहिलं आहे, काहीतरी गळ्यामध्ये गमछा घातला आहे, माईक समोर आला आहे म्हणून जनतेला काहीतरी उचकावण्याचं, काहीतरी दिशाभूल करण्याचं काम करायचं. आपलं स्वतःचा विचार काय आहे तो जनता स्वीकारत असते. तुमच्याकडे तुमचा विचार मांडा, तुमचा विकासाचं ध्येय काय, तुम्ही काय करणार आहात हे मांडा. ते ते मांडण्याच्या ऐवजी काय करतायत, ह्या जर अराजक मांडलंय, ही गुंडगिरी माजलेली आहे, दहशतवाद आहे, कुठं दिसतोय कोण? जनता सुखरूप फिरते, कोणाला काही नाही, चांगलं चाललेलं आहे, येणाऱ्या जाणाऱ्याला चांगले तर चहा पाणी मिळते आमदारांकडं, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या जातात, विकासाची वाड्या वस्त्यामध्ये कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इतका भंग गंभीर स्वरूपाचा असतानासुद्धा आमदार साहेबांनी आज जलजीवन मिशनच्या माध्यमातून वाड्या पाड्यांच्यामध्ये ज्या योजना पाण्याच्या राबवलेल्या आहेत, काही पूर्ण झाल्या, काही अपूर्ण म्हणजे ज्या कार्यस्थिती चालू आहेत त्यांची कामं, अशा स्वरूपाचा मोठमोठा निधी karjat शहरासाठी, नेरळ शहरासाठी पाण्याच्या योजना जे भविष्यामध्ये पुढच्या पंचवीस वर्षामध्ये पाणी कमी पडणार पुरेल इतकं जरी किती लोकसंख्या वाढली, किती शहरीकरण वाढलं तरी त्यासाठी ते पुढचं पंचवीस वर्षाचा विचार करून आज त्यांनी निधी आणलेला आहे. याच्यावरच जनता प्रभावित झालेली आहे. आणि मग काय झालं, विरोधकांच्या पायाखालची वालू काय सरकलेलीच आहे, ते काय गेलेली आहेत, त्यांना आता गटांगळ्या खात आता वाहत जाणार आहेत, काही फार दिवस राहिलेले नाहीत. आता दोन दिवसाचा घाई खाली, फक्त या दोन दिवसामध्ये त्यांचं जे काही पितळ उघडं पडणार आहे. मी एक तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो का मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मला तालुक्यातील जनता आणि नेते सगळ्या पक्षाचे ओळखतात. मी जे हे कप कपडे घालतो ना सफेद, हे माझ्या स्वकष्टाने घालतो आणि ते कधीपासून घालतो तर आज जे नवीन कोण उद्यास नेते आले असतील किंवा कोण मोठे आले असतील, कोण विचारवंत किंवा मोठे बोलणारे, पण त्यांनी मला मला वाटते सफेद कपड्यातच पाहिलं असेल. हे Sudhakar Ghare ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी कळंबला आले, वास्तविक पाहता मी काय म्हणलं, नेमस्त संभाषण हे नेमस्त असायला पाहिजे. एका वाढदिवसाला त्याच्या कार्यकर्त्याच्या आल्यानंतर कळंबमध्ये त्यांनी एक विषय मांडला का शिवराम बदे हे जे बोलतो बोलतायत ना, मी एक बोललो होतो याच्यामध्ये का पंधरा वर्षामध्ये काय या मतदारसंघामध्ये कामं झाली, आज आमदार साहेब काम करतात. तर त्याच्यावर त्यांनी माझ्या गावामध्ये येऊन जी एक टीका केली होती, काय केली होती का शिवराम बदे जे कपडे घालतायत सफेद, ते कपडे आम्ही त्याला घालायला शिकवलेले आहेत. बेट्या तू अजून फार तू नंतरचा आहेस. माझी चाळीस वर्ष वयाच्या आठ अठ्ठावन्न वर्षापैकी चाळीस वर्ष सक्रिय राजकारणात गेलेली आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो का ज्या वेळेपासून मी सफेद कपडे घालतोय ना, फिरतो ना या मतदारसंघामध्ये, त्या वेळेला तू चड्डीवर फिरत असशील, गावामध्ये गोट्या खेळत असशील, तर बोलताना थोडंसं भान ठेवायचं. मी आजपर्यंत कधी बोललो नव्हतो, अनेक वेळा स्टेजवर मी भाषणं केलेत, पण आपल्या माध्यमातून आज या शेवटच्या क्षणी सांगतो की ज्या माणसाला काय बोलावं, कसं वागावं, कसं राहावं, कसे विचार लोकांमध्ये मांडावं याचं जे भान नाही त्या माणसाचं नेतृत्व करण्याची क्षमता नाही. मी मतदारसंघातील तमाम जनतेला आणि सगळं माध्यमांच्या आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सांगतो की हा माणूस कुठलंही नेतृत्व करण्याच्या लायकीचाच नाही मी म्हणतो. कारण ज्याला बोलता येत नाही, काही बडबडायचं, काही आरोप करायचे, आपलं लक्ष काय सांगायचं नाही, आपलं काय उद्दिष्ट सांगायचं नाही, फक्त दुसऱ्यावर टीका करायची. सर्वसामान्य कार्यकर्ता, मी सफेद कपडे घालतो, ते सफेद कपड्यावर माझ्या डाग नाही आहे. तुम्ही जे कोट घालता, सदरे घालता, त्याच्यावर डाग आहेत, फसवणुकीचे डाग आहेत, लोकांची संपत्ती लुबाडल्याचं डाग आहेत, लोकांच्यावर हल्ले केल्याचे डाग आहेत, मर्डर केस केल्याचं तुमच्यावर ते डाग आहेत. आमच्या शरीर कपड्यांच्यावर डाग नाही, स्वच्छ चारित्र्याने आम्ही जगतो. जेव्हा आमच्यासारख्यावर टीका होते त्यावेळेला आमचा पण कुठंतरी आत्मा आणि जीव जळतो. आमचा काय सामान्य कार्यकर्त्यावर जर तुम्ही हे बोलाल तिथं आम्ही पण प्रामाणिकपणे चालतो ना. तुमचं काय चारित्र्य, तुम्ही कोणाला शिकवणार या मतदारसंघामध्ये? गुंडगिरी वाढली, आतंकवाद वाढला, दहशतवाद वाढला, तुम्ही काय केलं? तुम तुम्ही क केलेलं आहे प्रत्यक्ष, बाकी जनता जाणते. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या छत्रछायेखाली गेल्या पाच वर्षामध्ये कोणाही गरिबाला किंवा कुठल्याही व्यापाऱ्याला, कुठल्याही व्यावसायिक व्यावसायिकाला किंवा आम जनतेला कधी धमकावलं नाही, कोणाला मारलं नाही, कोणावर कधी अत्याचार अन्याय झालेला नाही, होऊन पण दिलेला नाही. आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज ही सगळे जे कार्यकर्ते आणि ही जनता आज आमदार साहेबांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे, त्याचं एकमेव द्योतक ते आहे त्यांचं विजन, त्यांचं कार्य, त्यांचे विचार आणि त्यांच्या त्यांचं कार्यकर्त्यांच्यावर जनतेवर असलेलं प्रेम, याचं हे सगळं प्रतीक आहे.
बऱ्याच दिवसापासून बघतो आपण की विरोधकांनी अनेक महिन्यांपासून हे टीकास्त्र सुरू केलं. वेळोवेळी शिवसैनिक फक्त विकासाचा मुद्दा मांडत होते, विरोधकांकडे लक्ष देत नव्हते. कारण आमदार महेंद्र थोरवेंचं कुठेतरी एकच ध्येय होतं की विरोधकांना मी जुमानत नाही. आमदार महेंद्र थोरवेंचा एक शब्द आहे की विरोधकांच्या टीकेला मी भीक घालत नाही, त्याच्यामुळे ते विरोधकांवर कधीही बोलत नाहीत. आणि शिवसैनिकांना सुद्धा त्यांनी कुठेतरी एक इशारा दिला होता की फक्त विकास कामांवर बोला, आपलं काय ध्येय आहे ती जनतेला आपण एकत्र घेऊन आपल्याला या मतदारसंघाला पुढे न्यायचं आहे, या karjat खालापूर मतदारसंघाला समृद्ध करायचं आहे, म्हणून ते कुठेही टीकास्त्र वापरत नव्हते. परंतु विरोधकांनी दोन तीन महिन्यांपासून महेंद्र थोरवे यांच्यावर सातत्याने आरोप करण्याचं सत्र सुरू केलं. तुम्हाला वाटतं का आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मतदानावर त्याचा काय परिणाम होईल?
बघा, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं अडीच वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि आमदार साहेबांनी ज्या या मतदारसंघामध्ये विकासाचा जो झंझावात चालू केला त्या विकासाचा बरोबरच कार्यकर्त्यांनासुद्धा सांभाळण्याचं, या जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं. आणि ते काम करत असताना ज्या काय त्यांना <clears throat> प्र प्रतिक्रिया आल्या त्या इतक्या पॉझिटिव्ह होत्या की आम्ही आम पहिलं सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं की या मतदारसंघामध्ये आम्ही प्रचाराला गेल्यानंतर आमदार साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे सांगितलं का विरोधकांच्या टीकेला काही उत्तर देऊ नका, त्याच्यावर काही बोलू नका, आपल्याला फक्त विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढायची आणि जिंकायची, याच्या पलीकडे आपले काही मुद्दे असणार नाहीत. परंतु ह्या विरोधकांकडे ते मुद्दे नसल्या कारणाने विकासाचे किंवा कुठलं चांगलं विजन उद्दिष्ट नसल्या कारणाने त्यांनी फक्त टीका करण्याचं करणार. टीका ही काय असते, ही खरी नसते, ही कशीही केली जाते. मी आपल्याला माझंही उदाहरण दिलं, काही संबंध नसताना ते त्याच्यावर टीका केली. असं जे बेछूट बोलण्याचं आता त्यांचे स्टार प्रचारक एक आहेत, मी तू आपल्या माध्यमातून सांगतो, स्टार प्रचारक फार उत्तम बोलतात, काय शब्दशैली आहे, काय मांडणी आहे, खरोखर कोणी बोलणारा मिळणार नाही. परंतु त्यांनी बोलावं, महेंद्र शेठ हे गुंडेगिरी करतात, हे दहशत माजवतात, आपली पार्श्वभूमी ओळखावं. हा, आपल्यावर लोकांना सुपारी देऊन तुम्ही घातपात करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि महेंद्र शेठवर, आमदारावर तुम्ही आरोप करणार, लोकांच्यात बोलणार, लोकांना पटणार आहे का? नाही पटणार. लोकांनी ते मनावर घेतलेलं नाही, म्हणून न मनावर घेणार पण नाहीत. या मतदा मतदानात या वीस तारखेला या मत मतदारसंघातील संपूर्ण मतदार त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. यांना प्रचंड काय त्याला म्हणतात अतिशय पराभवाला सामोरं, भीषण पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. आपलं उद्दिष्ट हे चांगलं असायला पाहिजे, आपले विचार चांगले असायला पाहिजेत. आज जनता सगळी सुशिक्षित झालेली आहे. या मतदारसंघातील सुज्ञ जनता आहे, न मतदारसुद्धा सुज्ञ आहे. त्याच्यामुळं अशा ह्या सगळ्या टीका टिप्पण्यांना ह्या मतदार भीक घालणार नाही. हा फक्त विकासाला प्राधान्य देणार आहे, चांगल्या दातृत्व नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वाला म्हणजे महेंद्र शेठ थोरवे यांनाच प्राधान्य देणार आहे आणि त्यांच्या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देणार आहेत. ही माझ्या मनामध्ये शंभर टक्क्याने हजार टक्के खात्री आहे. हा विजयसुद्धा त्यांचा अतिशय भव्य आणि दिव्य असेल.
या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या सत्रामध्ये विरोधकांना एक सल्ला काय द्याल?
विरोधकांना सल्ला एकच देईल की आपण जे विरोध करतो तो कशाकरता करतो, तर तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विरोध करता, तुम्हाला काहीतरी बनायचे म्हणून विरोध करताय, जनतेच्या तुम्ही हितासाठी तुम्ही काही करत नाहीत. आरोप हा कोणासाठी करता? कारण आरोप केल्यानंतर दुसऱ्याची बदनामी केली का आपल्या पदरात काहीतरी चांगलं येईल का काय, पण असं नसतंय. आरोप हे आरोप असतात, जनता जाणते कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. सारा सार विचार करणारी जनता आहे. अगदी बोलणारा काही बोलतो पण ऐकणारा सर्वात श्रेष्ठ असतो, तो सारासार ठरवतो याच्यातून काय घ्यायचं ना काय सोडून द्यायचं. अशा नुसत्या वल्गना करून टीका करून लोकं घेत नाही, एक वेळा ऐकतात आणि इकडनं सोडून देतात. पण तो सारासार विचार आपल्या म्हणजे ऐकावं जनाचं करावं मनाचं, अशी जी काय जनतेची भूमिका, आज जनता सुशिक्षित झालेली आहे आणि ती सारासार विचार करून महेंद्र शेठ थोरवे यांनाच मतदान करणार आहे. त्याच्यामुळे विरोधकांनी म्हणतं तुमचं आता ते संपलं, विस्तार बा गुंडाळा तुमचा आता बोजा बिस्तारा आणि कुठेतरी आपले टाका आणि झोपा. आता ही झोपवणार आहे तुम्हाला जनता, तिथे काय तुमच्या ह्या टीकेला टिप्पणीला भीकही घालणार नाही, अशी माझी मनोमन खात्री आहे.
नक्कीच काही दिवसांपूर्वी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर असतील, त्यांनी सुद्धा जनतेसमोर एक आवाहन केलेलं की डोळे खोला, कानाचे पडदे खोला आणि फक्त विकासावर बोला. त्याच्यामुळे या टीकेला कुठेही शिवसैनिकांनी कधी उत्तर दिलं नव्हतं, परंतु विरोधकांचं कुठेतरी वाढणारे विरोध लक्षात घेता शिवसैनिकांना तिथे उत्तर द्यावं लागलं आणि विरोधकांना त्यांनी उडवून लावलं. तर एक शेवटचं आवाहन, दोन दिवसावर आता निवडणुका आलेल्या आहेत, जनतेला काय आवाहन कराल?
मी जनतेला इतकंच आवाहन करील, कारण हे अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांचे जे स्टार प्रचारक आहेत ते स्टार प्रचारक हे मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना भंगाराच्या भावात विकत घेतात.
तर मी सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना आवाहन करतो की अपक्ष उमेदवाराचे जे स्टार प्रचारक आहेत त्यांच्या कुठल्याही भूलथापांना, त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. नाहीतर तुम्ही बळी पडलात किंवा नाही जरी पडलात, संपर्कात जरी आलात तर तुमच्यावर तुम्हाला निवडणुकीमध्ये भंगाराच्या भावात घेतल्याचा आरोप होईल, तुम्हाला गल्लोगल्ली बोललं जाईल. त्याचा अनुभव आहे. काही त्यांनी मागच्या निवडणुकीत काय त्यांना आलं होतं ते केलं होतं, धादांत खोटं होतं. मी आजपर्यंत उत्तर दिलं नव्हतं, पण आपल्या माध्यमातून देतो की जनतेला सांगतो, सर्व कार्यकर्ते ज्या ज्या पक्षाचे कुठलेही असतील, अजून तिसऱ्या पक्षाचे विरोधकांचे असतील, त्यांनीसुद्धा यांच्या कडेला लागू नका, नाहीतर तुम्हाला भंगाराच्या भावात विकलं विकत घेतल्याचे आरोप होतील. पण जे आरोप करणारे त्यांची पात्रता काय माहिती आहे का? हे नासकेत, नासके कांदेत, नासक्या कांद्याची बाजारात किंमत पण होत नाही, कोणी घेत पण नाही. परंतु जरी कोणाला भंगाराच्या भावात विकत घ्यायची बोलले तर त्या भंगाराला सुद्धा किंमत असते, त्याचं रिसायकल होतं आहे, भंगाराचं सुद्धा पुन्हा काहीतरी बनतं आहे. सोनं असेल, चांदी असेल, तांब्या असेल, तांबा असेल किंवा पितळ असेल, लोखंड असेल, हे भंगारमध्ये जेव्हा जाते ते पुन्हा त्याचे निर्माण होते, तर त्याला पुन्हा नवं स्वरूप मिळते. परंतु एखादा कांदा जर नासका असेल तर ती घाण समाज पण स्वीकारत नाही, कोण नाही, उकिरड्यावर टाकून देतात. त्या लायकीचे ते आहेत. ते कितीही बोलगाणा करू दे, कितीही बडाया मारू देत, परंतु मी पुन्हा पुन्हा जनतेला सांगतो, यांच्या कडेला लागू नका, संभाषणही करू नका. कुठेतरी आमिष दाखवतील, आपल्याला बळी पाडतील आणि भंगाराच्या भावात विकत घेतल्याचे आव आणतील. म्हणून सर्वांनी सतर्क राहावं जनतेने आणि या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांच्याच पाठीशी उभं राहावं, त्यांनाच मतदान करावं. हा विजय मला वाटते पन्नास हजाराच्या फरकाने होणार आहे, हे मात्र तितकं निश्चित आहे. प्रत्येक मतदारांना मी आवाहन करील का आपलं मत हे विजयाच्या पेटीमध्ये टाका आणि धनुष्यबाणासमोरील बटन दाबून महेंद्र शेठ यांचा भव्य आणि दिव्य ना भूतो न भविष्यती असा विजय घडवून आणा. या महाराष्ट्रामध्ये karjat मतदारसंघात, karjat खालापूर मतदारसंघाचा एक मतदारसंघामध्ये एक इतिहास घडला पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक एक मिसाल म्हणून, एक दाखला म्हणून, एक मिसाल म्हणून चला तेवढं ते असं एक राहिलं पाहिजे, उदाहरण म्हणून राहिली पाहिजे. यासाठी मी मतदारांना आवाहन करील का आपण महेंद्र शेठ थोरवे यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करा, इतकीच विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच आता निवडणुकाला फक्त दोनच दिवस राहिलेले आहेत. दोन रात्रींमध्ये आता हा निकाल लागणार आहे.
आशा करतो की Mahendra Thorve यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल अशा आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो. आणि Mahendra Thorve यांच्या माध्यमातून आपलं जे सगळं शिवसैनिकांचं जे काम चालू आहे त्यासाठी सुद्धा आमच्याकडून, आमच्या प्रेक्षकांकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपण चर्चासत्रात आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.